नमस्कार गावकरी मंडळी. नमस्कार. आज कसं वाटतंय? फ्रेश वाटतंय ना? हो. आज आपण मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान यामध्ये आपल्या गावानं उत्स्फूर्तपणे भाग घेतलेला आहे आणि जर रविवारी आम्ही सर्व गावकरी, शाळकरी मुलं असतील, ज्येष्ठ नागरिक, सर्व महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उत्स्फूर्तपणे आम्ही गावातील शाळा, मंदिरे, सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि याचा आम्हाला फायदा होत आहे. बक्षीस तर मिळेलच, परंतु या निमित्ताने आमच्या गावचा जो विकास होत आहे याचा आम्हाला सर्व भेंडमधील नागरिकांना खूप आनंद होत आहे आणि आम्ही आनंदानं या अभियानामध्ये सहभागी झालेलो आहोत.
नमस्कार गावकरी मंडळी. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानामध्ये आम्ही दर रविवारी सर्व युवक वर्ग असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तसेच लहान मुले असतील, हे सर्वजणांच्या सहकार्यातून आम्ही गाव स्वच्छता राबवत आहोत. तरी मंदिर असतील, जिल्हा परिषद शाळा असतील, ग्रामपंचायतचा काही भाग असेल, अशा अंगणवाडी असतील, अशा सर्व ठिकाणची आम्ही स्वच्छता करत आहोत. तरी या अभियानामध्ये आम्ही अत्यंत चांगलं काम करत आहोत. यामुळे भेंडगाव अतिशय स्वच्छ होत आहे, समृद्ध होत आहे. तरी आम्हाला पंचायत राज अभियानाचा जरूर फायदा होईल आणि त्यामुळे आमचं गावही स्वच्छ होत आहे, याचा आम्हाला अभिमान आहे.